नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake safarchandbagayatdar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं होतं की नवनवीन एक्सपेरिमेंट आपल्या गावातील जे मुलं आहेत, जी शिकलेले आहेत, जी नवीन काही करू पाहतात, प्रयोगशील आहेत, अशा मित्रांचे मी तुम्हाला व्हिडिओ निश्चित टाकत जाईल असं मी तुम्हाला म्हटलं होतं. तर असेच आम्ही सागर शिंदे सरांच्या शेतात आलेलो आहे. तर त्यांनी स्ट्रॉबेरीचा प्लॉट केलेला आहे मित्रांनो. का तर आपल्या गावाकडचे ही मुलं आता खूप सुधारलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने प्रयोग करत आहेत, आपल्या शेतामध्ये वेगवेगळी पिकं घेत आहेत. तर मित्रांनो, हे एक्सपेरिमेंट का घडणं गरजेचं आहे? तर याच्यामागे एकच कारण आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या जमिनी आपल्या मुलाबाळांना देऊ तर त्या जमिनी देताना मित्रांनो निश्चितच त्या जमिनीबरोबर चार नवीन पिकं द्या, हा एकच इंटेन्शन आहे, जेणेकरून त्यांचं उदरनिर्वाह खूप छान होईल. नाहीतर एक दिवस मित्रांनो आपल्या शेतीचं प्लॉटिंग केल्याशिवाय पर्याय उरणार नाही. तर चला मित्रांनो, आपण सहज स्ट्रॉबेरीची माहिती घेऊयात. स्ट्रॉबेरीचं वातावरण कसं लागतं, व्हरायट्या कोणत्या आहेत, त्याला रोग कोणत्या प्रकारचे येतात, काय फवारण्या करावं लागते किंवा मार्केटिंग कसं असतं, असे छोटे छोटेसे एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो तुमच्या माहितीसाठी. तर चला असंच चर्चा करत आपण बघूयात. तर सागर सर, साधारण हे सुरुवातीला मशागत काय करावं?
नमस्कार सर्व यूट्यूबच्या दर्शकांना, मी सागर शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. माझ्या स्ट्रॉबेरीच्या शेतीमध्ये आपण ज्यावेळेस मशागत करत असतोय त्यावेळेस मशागतीचा जो काही हे आहे, आपण जो पद्धत आहे ती म्हणतोय की आपण रोटरने असेल, नांगरणी असेल, ह्यासारख्या गोष्टी करून घेतोय आणि 3.5 फुटाचा 2.5 फुटाचा पर्यंतचा बेड आपण तयार करून त्याच्यावरती समोरासमोर अशा पद्धतीनं विंटर डॉन या व्हरायटीची आपण स्ट्रॉबेरीची लागवड हे आपल्या शेतीमध्ये करत आहोत. आणि ही लागवड करत असताना समोरासमोर लागवड केल्यानंतर ही 1 सप्टेंबरच्या आसपासची ही लागवड आहे आणि त्याच्यानंतर एक 45 ते 30 दिवसात, सॉरी 45 ते 60 दिवसामध्ये म्हणजे 2 महिन्याच्या कालावधीमध्ये स्ट्रॉबेरी हे फळ तुम्हाला दिसायला चालू होतं, लागायला चालू होतं. असं हे पूर्ण स्ट्रॉबेरीचं हे आहे.
सर, सुरुवातीला आपण सरी म्हणजे सरी किती पद्धतीनं सोडली थोडक्यात?
आपण जो तरकारीला पॅटर्न वापरत असतो की मध्ये बेड तयार करणं आणि मध्यंतरीची जागा जी आहे ती शिल्लक ठेवायची, अशा पद्धतीने तरकारीचं सगळं नियोजन आपण ह्याला करतो आहे.
हां. आणि साधारण एक 10 गुंठ्यासाठी किती झाडं लागतील हे?
हां, एका गुंठ्याला आपण एक 500 झाडांचं आपण पकडतोय आणि 10 गुंठ्यामध्ये आपण 5000 अशी रोपांची आपण लागवड केलेली आहे. आणि याच्यामध्ये खर्च देखील आहे. आपल्याला हे जे रोप आहे ते तुम्हाला 7 रुपये 8 रुपयेपर्यंत जागेला पोहोच अशा टाईपमध्ये तुम्हाला ते रोपांची किंमत तुम्हाला ह्या ठिकाणी असते आणि त्याच्यानंतर त्याचे स्प्रे चालू होतात, आळवणे चालू होतात, ड्रिचिंग, ड्रिपिंग सगळं चालू असतं.
हम्म, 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 हम्म. साधारण ह्युमिक वगैरे देतात चाल ना त्याला?
हो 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 ह्युमिक आहे किंवा प्लांटच्या रेग्युलर ग्रोथसाठी वेगवेगळे टॉनिक देखील आहेत, त्याचा देखील आपण वापर करतोय.
हम्म, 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 हम्म. अच्छा. तर सुरुवातीला ह्याला काय खतं वगैरे कोणची लावण्याच्या अगोदर बेडमध्ये खतं वगैरे काय?
हो, आपण त्याच्यामध्ये प्रामुख्याने शेणखत असेल किंवा जर CST म्हणून एक आता सध्या नवीन सॉईल चार्जरसारख्या जे काही टेक्नॉलॉजी येत आहेत त्याच्या ऑर्गॅनिक पद्धती किंवा रेसिड फ्री आपण जे असतं त्याचा आपण जास्तीत जास्त वापर करून एक चांगल्या पद्धतीचं फळ हे आपण आपल्या ग्राहकांना आपण देत आहोत.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म. अच्छा. ह्याला आपल्याकडे कोणती व्हरायटी येऊ शकते सर ह्याची?
व्हरायटी आपल्याकडे येणारी म्हणजे एकच, ते म्हणजे विंटर डाऊन. कारण ही विंटर डाऊन जी व्हरायटी आहे ती जवळजवळ 40 डिग्री सेल्सिअसपर्यंत जे तापमान आहे ती सहन करणारी ही व्हरायटी आहे.
हं. हां, हां, हां. ह्याला काय सुरुवातीला काय रोपांची दक्षता काय घ्यावं लागेल?
रोपांची दक्षता घेत असताना तुम्ही पहिल्यांदा बुरशीनाशक हे याच्यावर काम केलं पाहिजे, जेणेकरून ह्याच्यामधले जे काही मररोगसारख्या ज्या असतात किंवा खुडकोज असतं किंवा फळांना जे कुजवा लागतो अशा गोष्टी होणार नाहीत आणि जेणेकरून चांगल्या प्रकारचं उत्पन्न आपल्याला याच्यामधून मिळेल अशा टाईप.
हां, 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 हां. ह्याला फुलोऱ्या अवस्थेत वगैरे काय रोग?
फुलोऱ्या अवस्थेमध्ये असताना आपण त्याची थ्रिप्सची देखील काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून ते फळं वाकड झालं नाही पाहिजे किंवा त्याच्यामध्ये वेडेवाकडापणा झाला नाही पाहिजे आणि फ्रेश चांगल्या टाईपचं फळ आपल्याला भेटेल.
हम्म, हम्म, हम्म. ह्याला काय वातावरणाचा इफेक्ट, ढगाळ वातावरण आलं किंवा काय असं?
नाही, जेवढं ढगाळ वातावरण, थंड वातावरण जेवढं असेल तेवढं याच्यामध्ये जे ह्याचं प्रमाण आहे जे फळधारणेचं हे वाढत राहतं, जेणेकरून आपल्याला त्याचं जे त्याला पूरक असं वातावरण त्याला भेटतंय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. साधारण सर लावल्यापासून किती दिवसामध्ये म्हणजे फुलधारणा सुरू होते ह्याला?
लावल्यापासून ह्याची 45 दिवसामध्ये ह्याची फुलधारणा सुरू होते आणि जे पूर्ण मॅच्युअर फळ आहे ते 45 दिवसामध्ये त्याचं हे चालू होतं, त्याचं उत्पन्न चालू होतं आपल्याला, म्हणजे फळधारणा असेल किंवा फुलधारणा असेल.
हम्म. हम्म.
आणि एक 60 दिवसानंतर आपण त्याला त्याची हार्वेस्टिंग करू शकतो.
साधारण किती दिवसांनी हे जे हार्वेस्टिंग होते?
प्रत्येक 3 दिवसाला आपण याची हार्वेस्टिंग करतोय सध्याच्या चालू घडीला आणि लोकल जे आपले मार्केट आहे त्या लोकल मार्केटलाच आपण प्रोव्हाइड करतोय.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. म्हणजे साधारण हिथनं आपण लावलं, ज्यावेळेस ह्याला फुलं फळं वगैरे चालू होतात, तिथून ते किती दिवसांपर्यंत म्हणजे आपण फळ घेऊ शकतो त्याचं, त्या स्ट्रॉबेरीचं?
हे सगळं पूर्णपणे वातावरणावरती डिपेंड आहे.
हां.
कसं होतं की आपल्याकडं मकर संक्रांतीनंतर त्याचं वातावरण चेंज व्हायला सुरुवात होते आणि तिथून जेवढा गारवा राहील आपल्या वातावरणात तिथपर्यंत हे चालतंय आणि ज्यावेळेस टेम्परेचर जे आहे वाढत जाईल तसं तसं ह्याच्यामध्ये उत्पन्नाची घट आपल्याला जाणवते.
हम्म. हां, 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 हां. हां. हां, हां, हां. अच्छा, अच्छा. म्हणजे मार्केटला सर विकायचं म्हटलं तर आपण कसं विकू शकतो साधारण किती किलो किती किलो कसं दर राहतो किलोला वगैरे?
आता सध्या तुम्ही मार्केटचा जर विचार करत असाल तर 100 ते 150 रुपयाने सध्या रेट चालू आहे मार्केटचा.
हम्म, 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 हम्म.
हां, पण तुम्ही डायरेक्ट कस्टमरला विकत असाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये आणखी देखील त्याच्यामध्ये चांगला तुम्हाला रेट भेटू शकतो.
हम्म, हम्म.
तर दुसरी गोष्ट सर, स्ट्रॉबेरीवरती कोणत्या कोणत्या प्रकारचे रोग येऊ शकतात असे?
स्ट्रॉबेरीवरती तुम्हाला मर दिसू शकते, आळी आहे, थ्रिप्स आहे, कुजवा आहे, ह्यासारखे जे काय हे आहेत जे रेग्युलरच आहेत, म्हणजे जे आपल्याला त्याच्याकडे आपल्याकडे निदान होऊ शकत नाही असे कोणतेच वेगळे रोग नाही त्यावरती.
अच्छा. हम्म. हम्म, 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 हम्म. अच्छा. साधारण एक किती खर्च येऊ शकतो एक 10 गुंठ जर एखाद्याला सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याला जर करायचं म्हटलं?
हे खरं तर खर्चिकच पीक आहे असं म्हटलं तर चालेल, कारण ह्याच्यामध्ये 50-60 हजार रुपये जे आपल्याला तुम्हाला ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावीच लागणार आहे, त्याच्याशिवाय हे चालू होत नाही.
हम्म. इन्व्हेस्टमेंट करावं लागणार. हां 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 हां.
कारण याच्यामध्ये तुमचं फवारणी आल्या, त्यानंतर तुम्ही जर फळं जरी आलं तर तुम्ही डायरेक्ट फळ विकू शकत नाही, त्याला पनेट आले, बॉक्सेस आले, अशा टाईपमध्ये त्याचं सगळं ते खर्च आहे, कॉस्टली जात आहे थोडंसं, पण
हम्म. हम्म, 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 हम्म. म्हणजे कॉस्टली जातं थोडंसं, परंतु पीक करण्याला तर काय अडचण नाही म्हणायचे.
अडचण नाही आपल्याकडे, 100% ते यशस्वी होतेच.
होय, म्हणजे असे मूळकुजीच्या वगैरे असे समस्या येतात ना ह्याला? फळ खरंच खूप छान आहे बरं का सर. तुम्हाला आमच्या safarchandbagayatdar या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा देतो सर. भविष्यात आपण अशा मित्रांनो आपल्याकडं घडणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर सागर सरांनी हा केलेला प्लॉट आपण पाहण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, असेच शेतीमध्ये थोडेफार प्रयोग होणं गरजेचं आहे. थोडं कॉस्टली आहे, परंतु प्रॉफिट ही तसाच मिळवण्याची धमक पाहिजे. तर चला मित्रांनो, असेच छोटे छोटे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन शेतकरी, नवनवीन प्रयोग, खेड्यापाड्यातले जे प्रयोग आहेत ते मित्रांनो सदर तुमच्यासमोर दाखवणे हा एकच उद्देश आहे. तर चला मित्रांनो, परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. आपलाच मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद. ही जी स्ट्रॉबेरी आहे मित्रांनो, ही असं आंबट गोड आणायची लागते, खूप छान आहे. बघूयात आपण आतनं कशी आहे. हो, हे या पद्धतीनं आतमध्ये लाल राहते, पूर्णपणे गाभेदार असते आणि थोडंसं बी असतात, त्यामुळं कट्टम कट असा आवाज येतो आणि खायला पण खूप छान आहे. चला परत मित्रांनो असे छोटेसे व्हिडिओ बनवू. धन्यवाद.